पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात तिरंगा यात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आलंय. भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ आज दिनांक सोळा मे रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या दरम्यान पंचवटी कारंजा येथील अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये जलसंपदा मंत्री Girish Mahajan, माजी केंद्रीय मंत्री भारती पवार, माजी आमदार बाळासाहेब सानप, भाजपा प्रदेश प्रवक्ता लक्ष्मण सावजी, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव तसेच भाजपचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. रॅली दरम्यान माजी सैनिक, वारकरी, साधू महंत आणि महिलांनी व युवतींनी हातात तिरंगा झेंडा घेऊन या तिरंगा यात्रा रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रॅलीमध्ये ऑपरेशन सिंदूर के साथ राष्ट्र एक दिवस देशासाठी, भारतीय सैन्याच्या शौर्यासाठी, देशाच्या जवानांच्या स्म- सन्मानार्थ असे फलक घेऊन हातात तिरंगा झेंडा घेत भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी मंत्री Girish Mahajan यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
राज्यभर तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ही कुठल्या पक्षाची रॅली नाही, ही कुठल्या धर्माची नाही, समाजाची नाही, तर ही संपूर्ण भारतीयांची रॅली आहे. आपण पाकिस्तानवर ज्या पद्धतीने आपण आक्रमण केलं, जो बदला पण त्याचा घेतला आणि त्याबद्दल सर्व भारतीय खरं म्हणजे छाती अभिमानाने फुलून गेलेली आहे. सगळ्यांच्या मनामध्ये आनंद आहे की ज्या पद्धतीने आम्ही पाकिस्तानला चोख उत्तर दिलं, त्याची जवळपास नऊ लष्कर होती ती सगळी आपण नेस्तनाबूत केली अतिरेक्यांची. आपण शंभरच्या वर अतिरेक्यांना त्या ठिकाणी ठार केलं आणि म्हणून भारतीयांच्या मनामध्ये, प्रत्येक हिंदुस्थानाच्या मनामध्ये एक वेगळा उत्साह, आनंद आहे. आणि म्हणून आमच्या जवानांना सॅल्यूट करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी, माननीय पंतप्रधान मोदींचे आभार मानण्यासाठी संपूर्ण देशभर तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांपासून लहान, अबाल, वृद्ध, महिला सर्वजण सामील आहेत आणि म्हणून आजचं नाशिक शहरामध्ये ही रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.